त्यांनी अठरा वर्षात फक्त पाच कोटी रुपये खर्च केले. पुढच्या अडीच वर्षात जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून पंचवीस कोटी रुपयांच्या विकास कामाचे नियोजन करून दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न आमचा असेल, अशी ग्वाही पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. भोजापूर चारीचा जलपूजन सोहळा नान्नज दुमाला येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले.
आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय. उन्हामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही. संध्याकाळी परत सभा घ्या. पूर्ण हिशोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे पाच वर्षामध्ये काय करणार आहोत. अहो, अठरा वर्ष अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागले. किती किसनराव, तुम्हाला तेच मांडायचं होतं.
अगदी बरोबर.
सुदैवाने तुम्ही ज्याच्याबरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं कम्प्युटर अगोदरच चाललं. अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागतं. ते कसं लागलं, काय लागलं, कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषणात मी बोलणार. पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो, आमदार अमोल खताळ असेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले, अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मतं मागायला येईल, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो. आज आपला भाग या
कार्यक्रमाला सौ नीलमताई खताळ, माजी तालुकाध्यक्ष भीमराव चतर, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, संदीप देशमुख यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व हजारो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.